मराठा समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी Manoj Jarange Patil मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. सव्वीस तारखेच्या आधी तोडगा काढा असं आवाहन जरांगेंनी सरकारला केलं. काहीही झालं तरी मुंबईत येणारच असा निर्धार जरांगेंनी केलेला आहे. ते आज बीड जिल्ह्यातून अहमदनगर जिल्ह्यात प्रवेश करतील. काल ते जालन्याच्या अंतरवाली सराटीतून निघाले आणि या मोर्चाचा आजचा दुसरा दिवस आहे. हा मोर्चा बीड जिल्ह्यातील मातोरी या गावातून अहमदनगर जिल्ह्यातील करंजीघाट बाराबाभळीकडे रवाना होणार आहे.
मराठा समाज अ, प्रचंड ताकदीनं मुंबईकडे येणार आहे, कारण आता हे शेवटचं आंदोलन, कारण आंदोलन करण्याचा सुद्धा मराठा समाजाला आता कंटाळा आलेला आहे. आता काय होईल ते होईल, पण आता आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटायचं नाही आणि हा शेवटचा लढा आहे. त्यामुळे सगळे मुंबईकडे निघाले. अ, या राज्यातले सगळा मराठा बांधव अ, पंचवीसला सकाळी जर निघाला तर पंचवीसला संध्याकाळी मुंबईतल्या मुक्कामाच्या ठिकाणी येतोय आणि सव्वीसला आम्ही सगळे करोडो मराठे एकत्र आझाद मैदान शिवाजी पार्ककडे जाणार.